लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
उदगीरात दीपावली मोठ्या उत्साहात साजरी. उदगीर शहरात मंगळवारी 21 ऑक्टोबर सायंकाळी दीपावली मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लक्ष्मीपूजन निमित्ताने उदगीर शहरातील शेकडो दुकाने फुलांच्या माळांनी सजविण्यात आले होते. केळीची पाने, झेंडूची फुले यांचे तोरण बांधून अनेक छोटे मोठे व्यापाऱ्यांनी लक्ष्मीपूजन करून दीपावली साजरी केली. दीपावली निमित्ताने उदगीर शहरात आकाशातून मुसळधार पाऊस पडावा तशी आकाशात फटाक्यांची रंगीबेरंगी आतषबाजी पाहायला मिळाली. जागोजागी मोठ्या प्रमाणात फटाके फोडण्यात आले.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.